रोहित पवारांसाठी कर्जत जामखेडची निवडणूक किती सोपी आणि किती अवघड आहे? राम शिंदे कमबॅक करू शकतात का? रोहित पवारांनी दोन हजार एकोणावीस साली जेव्हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये पदार्पण करण्याचं ठरवलं तेव्हा बारामतीला खेटून असलेला कर्जत जामखेड मतदारसंघाची त्यांनी निवड केली. पवार कुटुंबातील तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधी असलेल्या रोहित पवारांनी अहमदनगर जिल्ह्यातील निवडलेल्या या कर्जत जामखेडमध्ये भाजपच्या राम शिंदे यांचं वर्चस्व होतं. ते तेव्हा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होते, गृहराज्यमंत्री होते. राम शिंदेंना थेट रोहित पवार लढत देणार म्हणून या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष गेलं आणि लढतीची चुरस ही कमालीची वाढली. या दरम्यान असंख्य नेत्यांनी, मोठमोठ्या नेत्यांनी या मतदारसंघात सभा देखील घेतल्या होत्या. दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणावीस त्यानंतर दोन हजार चौदा सालच्या सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या राम शिंदेंचा तब्बल त्रेचाळीस हजार मतांनी पराभव करत रोहित पवारांनी त्यांची राजकीय कारकीर्द सुरू केली. दोन हजार एकोणावीसला झालेला पराभव जिवारी लागल्याने राम शिंदे यांना त्यानंतरच्या पाच वर्षात गावोगावी फिरून पुन्हा एकदा निवडणूक लढण्याची तयारी करावी लागली, ती त्यांनी केली आहे. या पराभवाची सल एवढी होती की अवघ्या काही महिन्यांपूर्वी विधान परिषदेवर संधी मिळून सुद्धा राम शिंदेंना विधानसभा लढवण्याची इच्छा होती. आता विधान परिषदेचे आमदार राम शिंदे आणि कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार रोहित पवार यांच्यामध्ये पुन्हा एकदा राजकीय कुस्ती रंगणार आहे. आता या कुस्तीत रोहित पवार पुन्हा एकदा प्राध्यापक राम शिंदेंना आसमान दाखवतात की प्राध्यापकी करून राजकारणात आलेले राम शिंदे रोहित पवारांना धोबी पछाड देतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कर्जत जामखेड हा मतदारसंघ नेमका कसा आहे? अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याच्या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात कर्जत जामखेड या दोन तालुक्यांचा शहरांनी मिळून हा विधानसभेचा मतदारसंघ बनलेला आहे. बीड रस्त्याने जामखेड शहरात प्रवेश करताना डाव्या हाताला एक मोठा बॅनर लागलेला दिसतो. आकाशी रंगाच्या या बॅनरवर ठळक अक्षरात वारकऱ्यांचा गंध आणि टिळा आणि त्यावर फक्त तीन शब्द, रामकृष्ण हरी. महाराष्ट्राच्या राजकारणाची आवड असलेल्या प्रत्येकाला या रामकृष्ण हरी या घोषणेचा पुढचा भाग नक्कीच माहिती असेल. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी जिथे जिथे उमेदवार उभे केले तिथे रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही घोषणा कानावर पडत होती. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने आचारसंहितेच्या नियमांचा भंग न करता प्रचारासाठी वापरलेली ही शक्कल त्यांची निवडणुकीची तयारी दाखवून देते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार रोहित पवार यांचा प्रचार करणारे असे बॅनर संपूर्ण कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात मोक्याच्या ठिकाणी लावण्यात आलेले आहे.
बॅनर रोहित पवारांनी वापरलेल्या प्रचाराच्या क्लुप्त्या एकीकडे आणि त्यांच्या विरोधात उभे असलेले भाजपचे विधान परिषदेचे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांचा डोर टू डोर प्रचार दुसरीकडे. रामकृष्ण हरी या बॅनरच्या समोरून भूमिपुत्र असा लिहिलेला आणि राम शिंदेचा फोटो लावलेल्या गाड्या हमखास धावताना दिसतात. आता रोहित पवारांनी केलेले विकासाचे अनेक दावे पुन्हा एकदा कर्जत जामखेडच्या मतदारांच्या पचनी पडतील का? मराठवाड्याला लागून असल्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी राजकारणाचा परिणाम इथे जाणवेल का? महायुती सरकारच्या योजना इथे कितपत पोहोचलेल्या आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्जत जामखेडमधल्या मतदारांच्या मनात नेमकं काय चाललंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, आमचा डोल वेळेवर मिळत नाही, विकास झाला नाही. राम शिंदे आणि रोहित पवारांनी ज्या कर्जत जामखेडमध्ये त्यांची उमेदवारी अर्ज दाखल केले तिथल्या मतदारांच्या ह्या प्रतिक्रिया. तिथे रस्त्यावर बसलेल्या एका फळ विक्रेत्याला कॅमेरा बंद ठेवण्याच्या अटीवर त्याने सांगितलं की साहेब, कुणीही निवडून आलं तरी इथे काही बदल होईल असं वाटत नाही. आज तुम्ही कर्जतमध्ये आहात, हे तालुक्याचं ठिकाण आहे. तुम्हाला किंवा तुमच्या लेडीजला लघवीला जायची असेल तर इथे जागा नाही आहे. मी मुख्य रस्त्यावर बसून फळं विकतोय, पण आजवर मी ज्या रस्त्यावर बसतो तो रस्ता कधीच नीट बांधला गेला नाही. आम्ही धूळ खातो, फळं विकतो, मतदान करतो आणि गप बसतो. आमचा डोल कधी वेळेवर येत नाही. वर मोदी मस्त चांगला आहे, पण खाली कुणी काम करत नाही. यावेळी पण तेच होणार. लोक पैसे वाटणार आणि मत विकत घेणार. आमचं कुणाला पडलेलं नाही असा तो फळ विक्रेता म्हणतो. कर्जतच्या फळ विक्रेत्याने सांगितलेली ही हकीकत इथल्या अनेकांचीच होते. एका बँकेसमोर पगार काढायला आलेले दोन लष्करातले जवान त्यावेळेस भेटले आणि ते म्हणाले, मोदी सरकारने अग्निवीर आणून वाटोळ केलंय. आमचं तरी बरं आहे, आम्ही आधी लागलो म्हणून आम्हाला पुरेशी सुट्टी मिळते, योजना मिळतात, पण या अग्निवीरांना काहीही मिळत नाही. आम्ही सीमेवर लढतो, मरतो, पण इथं ग्राउंडला काहीच बदलत नाही. हे सगळं बघून मतदान करणार आम्ही यावेळेस, असं ते म्हणतात. या जवानांनी आम्हाला त्यांची नावं आणि रेजिमेंट सांगितली नाही. तर महाविकास आघाडीचे उमेदवार रोहित पवार यांनी अर्ज दाखल केला आणि अर्ज दाखल केल्याच्या नंतर महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या रोहित पवार यांनी जो अर्ज दाखल केलेला होता तो कर्जत जामखेडमधून अर्ज दाखल केलेला होता आणि या मतदारसंघात एक तालुक्याचं हे ठिकाण आहे. जामखेडमध्ये असणाऱ्या कला केंद्रांमुळे या शहरात संपूर्ण महाराष्ट्रातून गाड्या आलेल्या दिसतात.
कला केंद्रांच्या व्यवसायामुळे या जामखेडला एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे आणि या व्यवसायाला प्रतिष्ठा मात्र मिळालेली नाहीये. मात्र हे शहर तसं वैशिष्ट्यपूर्ण आहे. या शहरात संविधान चौक आहे. ठिकठिकाणी महापुरुषांची मोठी मोठी भित्तिचित्र लावण्यात आलेली आहे, रंगवण्यात आलेली आहे. मुख्य शहराच्या वस्तीपासून दोन ते चार किलोमीटर बाहेर गेलं की जामखेडच्या आजूबाजूला पारधी, डवरी, गोसावी, मदारी या भटक्या विमुक्त समाजाची पालं दिसून येतात. अशाच एका पारधी वस्तीवर गेलो असता काजेवाडी तलावाच्या पाळू म्हणजेच बांधाजवळ सरकारी जमिनीवर उभारलेली ही पारधी वस्ती. या वस्तीत राहणाऱ्या अनेकांकडे मतदान कार्ड आहे, पण मतदारांना मिळणाऱ्या मूलभूत सोयीसुविधा इथे कधीच पोहोचू शकल्या नाही असं इथले लोक सांगतात. या वस्तीवर सुमारे शंभर एक लहान मुलं होती, पण त्यांना जायला शाळा नव्हती. महिला होत्या पण अनेकांकडे आधार कार्ड नव्हतं. घरं उभारली होती पण खायला अन्न नव्हतं आणि उशाशी भला मोठा तलाव ओसांडून वाहत होता पण प्यायला स्वच्छ पाणी नव्हतं. पारधी वस्तीतल्या महिला ह्या असंख्य समस्या या ठिकाणी सांगत होत्या. पारधी वस्तीतल्या महिला इथे राहणाऱ्या नंदाबाई काळे या सांगत होत्या की साहेब, कुणी आमदार खासदार आमच्याकडे येत नाही, मतदान आलं की गाडी पाठवतात, आम्हाला मेंढरासारखं त्यात कोंबतात आणि बोटावर शाई लावून मतदान तेवढं करून घेतात. पुन्हा पाच वर्ष आमचं कुणीच ऐकत नाही. आमच्या मुलांना गुन्हेगार म्हणून बघितलं जातं. गावात काही गुन्हा घडला की त्यांना संशयित म्हणून उचलून नेलं जातं, मारहाण केलं जाते. आम्ही कशाला जगतो हा प्रश्न आम्हाला रोजच पडतोय असं ते सांगतात. संपूर्ण मतदारसंघात अशा सामान्य मतदारांच्या कैफियती कमी अधिक प्रमाणात सारख्याच आहेत. जामखेडच्या हद्दीत राहणारे पारधी असोत किंवा मग याच मतदारसंघात असलेल्या खर्डा नावाच्या ऐतिहासिक गावात मधोमध पाल ठोकून राहणारे मदारी असोत, विकास आणि इतर गोष्टी आजवर कधीच त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत हे तिथे राहणारे लोक आवर्जून सांगतात. यावेळी प्रचाराचे मुद्दे काय आहेत? जामखेडमधील बहुसंख्य शेतकरी कोरडवाहू शेती करतात. मतदारसंघात उद्योगधंदे नाही आहेत. एम I D C आणण्यावरून रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू आहे. महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर प्रत्येक अधिवेशनात रोहित पवार या मुद्द्यावरून आंदोलन करताना दिसून आलेले आहेत. कर्जत जामखेडच्या यंदाच्या प्रचारात भूमिपुत्र विरुद्ध बाहेरचा असा मुद्दा उपस्थित केला गेलेला आहे. कर्जत जामखेडचा विकास अशा टॅगलाईन्स आणि याचसोबत वेगवेगळ्या जातीय समीकरणांची जुळवाजुळव पुन्हा एकदा केली जाते. एकीकडे रोहित पवारांनी त्यांच्या कार्यकाळात कर्जत जामखेडसाठी हजारो कोटींचा निधी आणि वेगवेगळ्या योजना आणल्याचा दावा केलाय. तर दुसरीकडे राम शिंदे यांनी महायुती सरकारची कामं स्थानिक असल्याचा मुद्दा आणि दोन हजार एकोणावीस आणि त्याआधी त्यांनी केलेल्या कामांचा दाखला देत प्रचाराला सुरुवात केलेली आहे. याबाबत बोलताना रोहित पवार यांनी बीबीसी मराठीला सांगितलं की माझ्या विकास कामांची यादी सांगायची झाली तर पाच ते सहा तास बोलावं लागेल. यासाठी आम्ही दोनशे दहा पानाचं पुस्तक छापलंय. आम्ही विविध भागांच्या मदतीने कर्जत जामखेडमध्ये अडतीसशे तीन हजार आठशे कोटी रुपयांचा निधी आणला. आम्ही इथे आरोग्य सेवा चांगली केली, शिक्षणाच्या सोयी सुविधा वाढवल्या, शेतीसाठी खूप मोठं काम केलं, रुग्णवाहिका सुरू केल्या, आम्ही खूप मनापासून काम केलं असं रोहित पवार म्हणतात. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर राम शिंदे यांनी बीबीसी मराठीशी संवाद साधला. त्यावेळेस ते म्हणतात की आम्ही देखील प्रचंड मोठं काम हे आमच्या काळात केलेलं आहे. भटक्या विमुक्तांच्या प्रश्नांबाबत बोलताना रोहित पवार म्हणाले की भाजपने या समाजाला आजवर गृहीत धरलेलं होतं. आम्ही बहुतांश वस्त्यांवर कामं केली आहेत. आम्ही पारधी समाजाला देखील मोठ्या प्रमाणावर निधी दिलेला आहे. विमुक्त आणि भटक्या समाजाला प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी आम्ही सातत्याने चर्चा केलेली आहे. दुसरीकडे भाजपचे उमेदवार राम शिंदे यांनी बीबीसी मराठीला बोलताना सांगितलं की माझ्या विरोधकांनी लोकांची फसवणूक केलेली आहे आणि त्यांनी फक्त आश्वासनं दिलेली आहेत. भटक्या विमुक्त समाजाबाबत मी अनेक कामं केलेली आहेत, यासोबतच अनेक विकास कामं देखील केलेली आहेत. मी कामं केलेली आहे, त्यामुळे मला विश्वास आहे की यंदा कर्जत जामखेडचे मतदार हे मलाच विजयी करतील असं ते म्हणतात. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत दोन्ही उमेदवारांच्या नावासारखीच नावं असलेल्या उमेदवारांनी देखील बक्कळ मतं घेतली होती. यंदा देखील असाच प्रयोग केला जातोय. राम शिंदे नावाच्या एकूण तीन उमेदवारांनी अर्ज दाखल केले, तर रोहित पवार या नावाच्या उमेदवारांनी देखील तीन अर्ज दाखल केले, तिघा जणांनी अर्ज दाखल केले. आमदारकीची निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय, त्यापैकी दोघांनी माघार घेतली असली तरी एक उमेदवार अजूनही रिंगणात आहे. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे रोहित पवार यांचे चिन्ह तुतारी असलं तरी अपक्ष रोहित चंद्रकांत पवार यांना ट्रम्पेट म्हणजेच पिपाणी हे चिन्ह मिळालंय. याच चिन्हाने लोकसभा निवडणुकीत शरद पवार पक्षाची डोकेदुखी ही मोठ्या प्रमाणात वाढवली होती. तर मंडळी, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात तब्बल चौवेचाळीस हजार मतं ही या ट्रम्पेटने घेतली होती. त्यामुळे आमदार रोहित पवार यांची डोकेदुखी वाढण्याची चिन्ह समोर येत आहेत.
तर कोणत्या पक्षाचे कोण उमेदवार आहेत? उमेदवारी अर्ज परत घेण्याची अंतिम मुदत संपल्यानंतर कर्जत जामखेडमध्ये प्राध्यापक रामशंकर शिंदे भाजपचे, तर रोहित राजेंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे, दत्तात्रय आत्माराम सोनवणे बसपाचे, करण चव्हाण आरपीआयचे, रामप्रभू शिंदे ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे, सोमनाथ भैलुमे वंचित बहुजन आघाडीचे, रामनारायण शिंदे अपक्ष, रोहित चंद्रकांत पवार अपक्ष, शहाजी उबाळे अपक्ष, सतीश कोकरे अपक्ष आणि हनुमंत निगुडे अपक्ष हे उमेदवार कर्जत जामखेडमधनं निवडणूक लढवत आहेत. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील समर्थक असणारे अंबादास पिसाळ आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वकील कैलास शेवाळे यांनी आपले उमेदवारी अर्ज अखेरच्या क्षणी माघारी घेतले. यासाठी मनसेचे रवींद्र कोठारी, रासपचे स्वप्नील देसाई इतर आठ असे एकूण बारा जणांनी आपले विधानसभा उमेदवारी अर्ज माघारी घेतले. कर्जत जामखेडसाठी अकरा उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीकरिता मैदानात आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघाचा राजकीय इतिहास जर पाहिला तर कर्जत जामखेडचा राजकीय इतिहास एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत या विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व राहिल्याचं दिसून आलेलं आहे. या मतदारसंघात आणि हा मतदारसंघ बनल्यानंतर एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे अठ्याहत्तर पर्यंत काँग्रेसचे एकनाथ निंबाळकर हे इथून विधानसभेवर आमदार म्हणून निवडून यायचे. एकोणीसशे अठ्याहत्तर साली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या बाजीराव कांबळे यांनी इथे विजय मिळवला. त्यानंतर पुन्हा एकदा एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहिलेला. सदाशिव लोखंडे यांच्याबद्दल देखील बोललं जातं. तर भाजपमधून सदाशिव लोखंडे हे सलग तीन वेळा कर्जत जामखेडचे आमदार राहिलेले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजपकडून सदाशिव लोखंडे या ठिकाणी आमदार झाले. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर दोन हजार चार पर्यंत सदाशिव लोखंडे हे सलग तीन वेळा कर्जत जामखेडचे आमदार राहिलेले आहेत. दोन हजार नऊ मध्ये लोखंडे हे शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून गेले आणि इथे यावेळेला प्राध्यापक राम शिंदे यांची राजकारणात एंट्री झाली, ती देखील अधिकृत पद्धतीने. दोन हजार नऊ या साली राम शिंदे हे पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये देखील त्यांनी येथून विजय मिळवला. मात्र एकनाथ निंबाळकर आणि सदाशिव लोखंडे यांच्यासारखी हॅट्रिक त्यांना करता आली नाही, कारण दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत रोहित पवारांनी त्यांचा पराभव केला. कर्जत जामखेडमधली जातीय समीकरणं जर आपण पाहिली तर कर्जत जामखेडमध्ये ओबीसी प्रवर्गातील मतदारांची संख्या प्रचंड मोठी आहे. इथे मराठा मतदार देखील मोठ्या प्रमाणावर आहे आणि याबाबत बोलताना दिव्य मराठीचे पत्रकार बंडू पवार सांगतात की कर्जत जामखेड हा वेगवेगळ्या जात समूहांनी नटलेला मतदारसंघ आहे.
नेमकी टक्केवारी सांगायची झाली तर इथे मराठा समाज हा अंदाजे तीस टक्के आहे, धनगर समाज हा अंदाजे पंधरा टक्के आहे, अनुसूचित जाती हा समाज अंदाजे वीस टक्के आहे, ज्यामध्ये नवबौद्ध, मातंग, चर्मकार, लोहार या जातींचा समावेश होतो. माळी मुस्लिम समाज दहा ते पंधरा टक्के आहे आणि या सगळ्यांची लोकसभा ही बेरीज जर केली तर मोठ्या प्रमाणात ओबीसींचा समाज हा जास्त असल्याचं ते म्हणतात. रोहित पवार यांनी मराठा मतदारांच्या एकीकरणाचं कार्ड वापरून दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत विजय मिळवल्याचं बोललं जातं. राम शिंदे पुनरागमन करणार का? तर मतदारसंघात सालकरी गड्यां गड्याचा मुलगा ते मंत्री अशी ओळख मिळवलेल्या राम शिंदेंनी मंत्रिपद मिळाल्यानंतर सामान्य कार्यकर्त्यांशी संपर्क केला होता, अशी तक्रार त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते करतात. मात्र मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी पुन्हा एकदा कार्यकर्ते आणि मतदारसंघांशी मतदारांमध्ये संवाद सुरू केल्याचं सांगितलं जातं. ते कार्यकर्त्यांमध्ये आता एकरूप झाल्याचं देखील बोललं जातं. युती सरकारच्या काळात अण्णा डांगे हे मंत्री असताना त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव चौंडी येथे चौंडी विकास प्रकल्प सुरू केला. या प्रकल्पावर दैनंदिन लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी अहिल्यादेवींच्या माहेरकडील वंशज म्हणून राम शिंदे यांना प्रकल्पावर सदस्य म्हणून संधी दिली आणि तेथूनच राम शिंदे भाजपमध्ये सक्रिय झाले. पुढे अण्णा डांगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली व ते राष्ट्रवादीत गेले. मात्र राम शिंदे भाजपमध्येच राहिले. मातब्बर स्थानिक नेत्यांची दलबदल याआधी देखील झालेली आहे. आमदारकीची निवडणूक लढवलेल्या मधुकर राळेभात यांनी दोन महिन्यांपूर्वी रोहित पवारांची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. मधुकर राळेभात हे स्थानिक मराठा नेते आहेत आणि आम्हाला या मतदारसंघात फिरताना असं जाणवलं की मराठा तरुणांमध्ये त्यांचं नाव आणि भूमिका चर्चेत असते. त्यामुळे मधुकर राळेभात यांची राम शिंदेंना मदत होऊ शकते. दुसरीकडे राशींच्या राजेंद्र देशमुख यांनी भाजप सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. राजेंद्र देशमुख यांचे आजोबा बापूसाहेब देशमुख हे अठरा वर्ष तालुका पंचायत समितीचे सभापती होते. तसेच ते येथील जगदंबा साखर कारखान्याचे एकवीस वर्ष चेअरमन देखील होते. दोन हजार नऊ मध्ये आमदार संघ खुला झाल्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षाने या विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्यांचा अवघ्या दहा हजार मतांनी पराभव झाला होता. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये राजेंद्र देशमुख यांनी काँग्रेसने दिलेली उमेदवारी नाकारत भाजपशी घरोबा केला होता. आता ते राष्ट्रवादीमध्ये आल्याने रोहित पवारांना त्यांची नक्कीच मदत होणार असं देखील बोललं जात आहे. तर मंडळी, यासोबतच विधान परिषदेचे भाजपचे आमदार अमित गोरखे, रवी सुरवशे, शरद कारले, लहू शिंदे, भगवान मुरुमकर, अंकुश ढवळे, अरुण चिंतामणी, डॉक्टर झेंडे, रवी गोलेकर, दत्ता वारे, सूर्यकांत मोरे, जमीरभाई पठाण, अशोक पठाडे, महादेव शिंदे, संपत बावडकर, काकासाहेब तापकीर, चंदू काळोखे, कैलास शेवाळे, संतोष निंबाळकर, पोपटराव खोसे, रघुबाबा काळदाते, रामदास चौगुले, प्रकाश शिंदे, प्रवीण घुले, नामदेव राऊत, अशोक खेडकर, अक्षय शिंदे, सचिन पोटरे दादा, दादा सोनमाळी यांच्यासारख्या स्थानिक नेत्यांच्या राजकीय भूमिकेकडे अनेकांचं लक्ष लागणार आहे. त्यामुळे हे नेते रोहित पवारांच्या सोबत जातात की राम शिंदेच्या सोबत जातात यावरून या मतदारसंघाची निवडणूक ही विजयाच्या दिशेने कोण जात आहे हे ठरवणारी असणार आहे. मंडळी, याबाबत तुम्हाला काय वाटतंय? कर्जत जामखेडमधनं कोण विजयी उमेदवार समोर येईल, रोहित पवार की राम शिंदे? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.